मंडळी, झालेलं असं आहे की गेली 2-3 महिने फार थंडी होती, त्यामुळे बाहेर रनिंग, वॉकिंग किंवा घरात एक्सरसाइज असं मी काहीच केलेलं नाहीये. भरपूर लाडू, तुपकट पदार्थ खाल्ले आणि त्यामुळे वजन वाढलंय. पण म्हटलं ते वजन आता कमी करायलाच हवं, तर छान अशी पौष्टिक रेसिपी बनवतोय. वेट लॉस रेसिपी सुद्धा म्हणू शकतो. यामध्ये सोडा, इनो, तांदूळ, कुठलीही पिठं वगैरे आपण काहीच वापरणार नाहीये. पौष्टिक तरीही चमचमीत रेसिपी आहे. तर इथे ना सकाळचे 6 वाजले. वेळ का सांगते ते पुढे सांगतेच. घरातल्या एखाद्या वाटीने साहित्य मोजून घ्यायचे. इथे बरोबर 3 वाट्या मी ज्वारी घेतलेली आहे. जी ज्वारी आपण भाकरीसाठी पीठ करण्यासाठी वापरतो तीच आहे. सारख्याच वाटीने 1 वाटी पांढरी उडदाची डाळ घ्यायची. 3 वाट्या ज्वारी आणि 1 वाटी उडदाची डाळ दोन्ही मिळून 2 ते 3 वेळा पाणी बदलून धुवून घेतलं. आता यामध्ये कोमट पाणी घालायचंय. पाणी जास्त गरम नको, कोमट घालायचं, म्हणजे पाण्यामध्ये आपण मिनिटभर बोट ठेवू शकू इतकं गरम असावं. कोमट पाणी घालतोय कारण ज्वारी भिजायला थोडा वेळ लागतो, व्यवस्थित लवकर भिजावी म्हणून इथे आपण कोमट पाणी घातलेलं आहे. बरोबर 12 ते 13 तास हे मिश्रण भिजवून घ्यायचंय, कारण ज्वारी भिजायला थोडा जास्त वेळ लागतो. मी सकाळी 6 वाजता भिजवलेला आहे, रात्री उशिरा वाटून घेईल 8-9ला, म्हणून मी तुम्हाला वेळ सांगितला होता. तर मंडळी, सकाळी आपण ज्वारी आणि उडदाची डाळ भिजायला ठेवली होती. आता रात्रीचे 8:30 झालेले आहे आणि हे छान भिजलेले आहे. सकाळी मी बोलमध्ये भिजवलं होतं, पण थोडं पाणी कमी पडत होतं म्हणून भांडं बदललं. आता हे भिजलेल्या ज्वारी आणि डाळीतलं पाणी काढून घेते आणि हे मिक्सरला आता आपल्याला बारीक करून बॅटर तयार करायचंय. ज्वारी अशी आपण नखाने दाबून पाहिली ना तर ती आपल्याला कडकच लागते, पण खाऊन पाहिली ना तर आतून अगदी मऊ झालेली असते. तर इथे छान बॅटर करून घेतलं. सुरुवातीला पाणी न घालता वाटलं, नंतर चमच्याने एकदा मिक्स केलं आणि नंतर गरजेनुसार पाणी घालून वाटून घेतलं. छान असं स्मूथ बॅटर तयार झालंय. हलकंसं रवाळ राहिलं तरीही चालेल, पण व्यवस्थित वाटलं जातं. अति पाणीही घालू नका. एक 5 मिनिटं हे बॅटर फेटून घेऊया. बॅटर छान फेटून घेतलं. यावर झाकण ठेवून रात्रभर फर्मेंट होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं. ज्वारी लवकर आंबते म्हणून व्यवस्थित सकाळपर्यंत फर्मेंट होईल. दुसऱ्या दिवशी सकाळी बॅटर मस्त फर्मेंट झालंय, तुम्हाला नंतर दाखवते. त्याआधी पुढची तयारी करून घेऊया. बिना झंझट कमी मेहनतीत परफेक्ट चमचमीत रेसिपी करतोय. तर दुधी घेतलाय अर्धा, त्याचे साल काढून घेतलेले आहे. सोबतच 3 शेवग्याच्या शेंगा घेतलाय, त्यांचे बोटभर लांबीचे काप करून त्यांचीही वरची साल काढून घेतली. तर शेवगाचे साल काढल्यानंतर एका वाटीत वेगळे ठेवून घेतले. दुधी मी स्वच्छ धुवून घेतला साल काढल्यानंतर. आता याच्या मोठ्या आणि थोड्या जाड फोडी करून घ्यायच्या. एक कांदा घेतलाय, त्याला सुद्धा उभा लांब पातळ असा चिरून घ्यायचा. एक मोठ्या आकाराचा लालबुंद पिकलेला गावठी टोमॅटो घेतलाय, त्याला बारीक चिरून घ्यायचा. यासोबत तुम्ही हवं तर गाजर आणि वांग सुद्धा घेऊ शकतात. सगळी तयारी झाली. तर मंडळी, म्हटलं रेसिपी इतकी पौष्टिक करतोय तर भांडी सुद्धा तशीच असायला हवी ना. तर इथे मी the Indus Valley India's number 1 healthy cookware brand यांची काही भांडी वापरणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता ट्रायप्लाय स्टेनलेस स्टीलचा 2-in-1 pressure cooker आहे, 3 लिटरचा. फ्राय पॅन सारखा सुद्धा आपण याला वापरू शकतो. व्हाईट शेप आहे, मस्त प्रीमियम ही भांडी असतात. 3 लेअर थिक बॉडी असते, हेवी बॉटम आहे, इंडक्शन आणि गॅसवर आपण वापरू शकतो. THE Indus व्हॅलीची भांडी मला खूप आवडतात कारण प्रीमियम क्वालिटीची असतात, 100% toxin free, non reactive nature, versatile cookware असतात. कुकरचा आकार ना मंडळी इतका सुंदर आहे ना, मला खूप आवडला हा कुकर. एकतर फ्राय पॅनसारखा सुद्धा आपण वापरू शकतो. तुम्हाला घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, स्क्रीनवर माझा AARTI24 coupon code आहे, हा वापरून तुम्ही खरेदी केली तर एक्स्ट्रा 12% discount मिळेल बरं का. कुकरसोबतच ना इथे मी super smooth cast iron तवा मागवलेला आहे. लॉंग हँडल आहे, प्री सीझन आहे, नॅचरली नॉनस्टिक आहे, 100% प्युअर टॉक्झिन फ्री आहे. सोबत 110 रुपयांचा आपल्याला स्पॅच्युला फ्री मिळतो. यावर डोसे ना खूप मस्त होतात, चपात्या भाकरीसुद्धा आपण करू शकतो. तुम्ही सुद्धा हा कास्ट आयर्न तवा आणि 3 लिटरचा हा प्रेशर कुकर नक्की खरेदी करा. मी जेव्हा कधी भांडी दाखवते ना, भरपूर मस्त प्रचंड प्रतिसाद मिळतो, भरपूर जण खरेदी करतात. तुम्ही सुद्धा नक्की करा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे आणि स्क्रीनवर कुपन कोड आहे AARTI24. त्यांचे दुसरे कुपन कोड न वापरता आपला AARTI24 coupon code वापरा, तुम्हाला एक्स्ट्रा 12% discount मिळेल. तर चला मंडळी, कुकर मी घासून धुवून स्वच्छ करून घेतलेला आहे. अर्धी पाऊण वाटी तुरीची डाळ ना मी अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून ठेवली होती. पाणी काढून ही डाळ डायरेक्ट कुकरमध्ये घालायची. भाज्यांच्या तुलनेत लवकर शिजावी म्हणून आपण थोडी भिजवून घेतली आहे. शेवगाच्या शेंगा मी यामध्ये मिक्स करणार नाहीये, वेगळ्या वाटीत ठेवणार आहे. डाळीमध्ये चिरलेला कांदा, टोमॅटो, दुधी घालायचा. जसं की मी सांगितलं गाजर आणि वांगसुद्धा घालू शकतात. जरा वेळ वाटी बाजूला ठेवते. डाळ आणि भाज्या मिक्स करून घ्यायच्या. त्यानंतर यामध्ये पाणी घालायचं. खूप जास्तही घालू नका कारण डाळ भिजलेली आहे. डाळीच्या वर इंचभर एक्स्ट्रा राहील इतकं पाणी घाला किंवा तुमच्या गरजेप्रमाणे घालू शकतात बरं का. पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालते आणि थोडंसं मीठ या शेंगांवर सुद्धा घालूया, नाहीतर अळणी लागायला नको, आतपर्यंत मिठाची चव मुरायला हवी. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. कडेला वाटी ठेवायची. शेंगा जर डायरेक्ट आपण डाळीत घातल्या ना मग डाळ मिक्स करताना त्या फुटू शकतात किंवा जास्त ओव्हरकुक होऊ शकतात. वाटीमध्ये पाणी घालायचं नाही बरं का, या शेंगा अशाच ठेवायच्या, परफेक्ट शिजतात. झाकण लावून घेऊया आणि कुकर गॅसवर ठेवूया. मोठ्या आचेवर एक शिट्टी करून घेणार आहे. त्यानंतर गॅस कमी करून मंद आचेवर 3 शिट्ट्या करून घेते. परफेक्ट असं शिजलं जातं. त्यानंतर कुकरची वाफ जिरू देईल. तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे शिट्ट्या करू शकतात. चला, सांबरसाठीचं आपलं संपूर्ण साहित्य शिजतंय तोपर्यंत हे आपलं बॅटर पहा किती मस्त फर्मेंट झालेलं आहे. जाळी पहा काय सुंदर आली आहे. रात्री 8:30-9ला मी हे बॅटर मुरण्यासाठी ठेवलं होतं, तरी माझ्या इथे ना अजून तितका उन्हाळा नाहीये, तरी परफेक्ट असं हलकं जाळीदार हे बॅटर फर्मेंट झालंय. तुम्ही जर ही रेसिपी एप्रिल मे मध्ये ट्राय करत असणार ना तर रात्री थोडंसं उशिरा वाटून ठेवायचं, कारण ज्वारी लवकर आंबते. बॅटर ओव्हर फर्मेंट होऊ नये असं वाटत असेल ना तर तुम्ही रात्रीच बॅटर फर्मेंट करायला ठेवतात ना तेव्हा त्यामध्ये मीठ घालून ठेवू शकतात, म्हणजे फर्मेंटेशनची प्रक्रिया थोडीशी मंदावते, फर्मेंटेशन हळूहळू होतं आणि ओव्हर फर्मेंट होत नाही आणि बॅटर जास्त आंबट होत नाही.
तर तुमच्या गरजेप्रमाणे पाहून घ्या किंवा रात्री उशिरा मग फर्मेंट करायला ठेवा. आता यामध्ये मी मीठ घालून घेतलेलं आहे, त्याचसोबत गरजेनुसार पाणी घालते, कारण याचे मला डोसे करायचे आहे. इडली करायची असल्यास तुम्ही थोडंसं घट्ट ठेवू शकतात. पाणी आणि मीठ घालून व्यवस्थित मिक्स केलं. आता जरा वेळ बाजूला ठेवू, म्हणजे मीठ छान मिक्स होईल आणि पुढे पहा तुम्ही ज्वारीचे डोसे व्यवस्थित निघतात की नाही निघतात. तर मंडळी, डाळीचा भाज्यांचा कुकर झालेला आहे, वाफ जिरली आहे, शिटीच्या बाहेर वगैरे अजिबात पाणी आली नाहीये, कारण कुकर मस्त मोठा आहे, त्यासोबत पाणीसुद्धा आपण बेताने घातलं होतं. शेंगासुद्धा छान अशा झालेल्या आहे, यांना जरा वेळ बाजूला ठेवू. डाळसुद्धा मऊसूत शिजली आहे, दुधी मात्र परफेक्ट आहे. थोड्या जाड आणि मोठ्या फोडी ठेवल्या ना की दुधी गाळसुद्धा होत नाही आणि परफेक्ट असा शिजला जातो. आता एखाद्या चमच्याने, फोर्कने किंवा अशा विस्कच्या मदतीने हलक्या हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे डाळ थोडीशी मॅश होते आणि दुधीच्या फोडी अख्ख्या राहतात. यामध्ये आता गरजेनुसार पाणी घालायचंय, सांबर किती दाटसर पातळ ठेवायचंय त्यानुसार. आता रंगासाठी 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि 1.5 चमचा सांबर मसाला घालते. मी वापरलेला सांबर मसाला तिखट आहे म्हणून चवीला तिखट असणारं लाल तिखट इथे मी घातलेलं नाही. आता यामध्ये ना मी 1.5 चमचा चिंच आणि गुळाची चटणी घालते, जी आंबट गोड चटणी असते ती माझ्याकडे होती म्हणून मी घातली, नसेल तर तुम्ही 1 इंच चिंचेचा तुकडा आणि चमचाभर गूळ घालू शकतात, पण आता चटणी होती म्हणून मी चटणीच घातली. थोडं दाट वाटत होतं म्हणून पाणी घातलं. आता हा कुकर गॅसवर ठेवायचा, सांबरला छान अशी खळखळून उकळी येऊ द्यायची. यामध्ये मीठ वाढवायचं कारण आपण पाणी वाढवलेलं आहे, तुमच्या चवीनुसार पाहून घ्या. सांबरला उकळी आली, मंद आचेवर एक 5 मिनिटं हे सांबर उकळून घेऊया. तर मंडळी, सांबर ना 5 मिनिटं मंद आचेवर उकळलं, त्याला शेजारच्या बर्नरवर ठेवलं. इथे आपण तडका करूया. एक मोठा चमचा तेल गरम केलंय, त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी चांगली अशी तडतडू द्यायची. मोहरी छान तडतडली की मग लालसुकी मिरची घालायची. इथे माझ्याकडे बोरी मिरची होती, मी तीच घातली. तुम्ही बेडगी मिरची, काश्मीरी मिरची, लवंगी मिरची, कुठलीही मिरची घालू शकतात. मिरची थोडीशी परतत आली की मग जिरे घालायचे आणि जिरेसुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचे. त्यानंतर भरपूर कढीपत्ता घालायचा. परत एकदा सांबरचा कुकर इकडनं ठेवला, त्यामध्ये आता शेंगा घालायच्या, कारण शेंगा आधी चांगल्या शिजलेल्या होत्या, अजून यामध्ये उकळल्या असत्या ना तर खूप गाळ झाल्या असत्या. लगेच तयार केलेला तडका घालायचा आणि झाकण ठेवायचं, म्हणजे सगळा फोडणीचा स्वाद सांबरमध्ये मुरला जातो. 2 मिनिटं झाकण तसंच ठेवायचं, नंतर कोथिंबीर घालायची, छान असं 2 मिनिटं उकळू द्यायचं. इथे चमचमीत मस्त असं सांबर तयार झालंय. वेट लॉससाठी करत असाल, तडका नसेल द्यायचा तेलाचा, नाही दिला तरीही चालेल, असं सुद्धा हे सांबर खूप छान लागतं. किंवा तूप वापरायचं असल्यास तूप सुद्धा वापरू शकतात.
आपलं सांबर झालेलं आहे. आता आपण डोसे करून घेऊया. तर हा आपण the Indus व्हॅलीचा कास्ट आयर्न डोसा तवा पहिल्यांदाच वापरतोय. तसं तर हा प्री सीझन आहे, तरीही माझी इच्छा होती म्हणून मी एक कांदा यावर परतून घेते. 2 चमचे तेल घातलं, एक कांदा चांगला काळा कुळकुळीत होईपर्यंत परतून घ्यायचा. नंतर गॅस बंद करून हा तवा गार झाला की मग धुवून आपण लगेच वापरू शकतो. तर गॅस बंद करते, याला गार होऊ देते आणि तो कांदा टाकून द्यायचा, वापरायचा नाही. तर मंडळी, तवा संपूर्ण गार झाला होता, तो कांदा मी टाकून दिला, एकदा धुवून घेतला आणि पुसून घेतलाय तवा. आता आपल्याला डोसे करायचे. दरवेळी तुम्हाला काही कांदा परतण्याची गरज नाहीये, पहिल्यांदा आपण वापरत होतो ना म्हणून, पण इथून पुढची सगळी प्रोसेस तुम्ही जेव्हा कधी डोसे कराल तुम्हाला करावी लागेल. तर तव्याला ना कांद्याच्या बुडाने तेल लावून घ्यायचं. तवा चांगला कडकडीत गरम झाला की पाणी शिंपडायचं आणि कॉटनच्या कापडाने पुसून घ्यायचं. असं केल्याने तवा सीझन होतो आणि तव्याचं तापमानसुद्धा मेंटेन होतं. आता गॅस कमी करायचा, थोडंसं कांद्याच्या याने तेल लावून घ्यायचं किंवा सिलिकॉन ब्रशने वगैरे लावू शकतात, अगदी किंचित. नॉनस्टिक तव्यावर आपण डोसे करतो ना तेव्हा आपल्याला तेल लावायची गरज पडत नाही, पण बिडाच्या तव्यावर करताना आपल्याला तेल लावावं लागतं, तेही कमी. जास्त तेल लावलं तर डोसा व्यवस्थित ओठवणार नाही. तेल लावून घेतलं, गॅस कमी केला, गरजेनुसार बॅटर घालायचं, एकाच दिशेने गोल फिरवत मस्त असा डोसा पसरून घ्यायचा. पाहू शकतात किती मस्त डोसा पसरलेला आहे आणि या तव्यावरचा पहिलाच डोसा आहे. पाहूया पुढे कसा निघतो. तर आता डोसा बॅटर घालताना गॅस कमी ठेवायचा. डोसा पसरून झाला की गॅस मध्यम करायचा. काय सुंदर जाळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकतात. डोसा दिसायला किती परफेक्ट दिसतोय आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागतो. डाळ तांदळाच्या डोस्यांपेक्षा हे डोसे चवीला खूप मस्त लागतात. डायबिटिक पेशंटला सुद्धा आपण देऊ शकतो. दुपारच्या जेवणासाठी किंवा नाश्त्यासाठी उत्तम आहे. डोसा ओला असताना तेल घालायचं नाही. ओल्या ओल्या डोस्यावर तेल घातलं तर तो चिकटला जातो. थोडा वेळ भाजला, ड्राय झाला की मग गरजेनुसार तेल घालायचं. वेट लॉससाठी तेल नको असेल तर तूपसुद्धा घालू शकतात. आता हा तवा कसा मोठा आहे, आपला गॅसचा बर्नर लहान असतो, कडेपर्यंत हीट जात नाही, म्हणून पहिले 2-3 डोसे करताना काय करायचं, त्याचं हँडल कापडामध्ये धरायचं आणि तवा असा शिफ्ट करत करत कडेने सुद्धा भाजून घ्यायचा. पहिले 2-3 डोसे करतानाच आपल्याला करावं लागतं. 2-3 डोसे झाल्यानंतर काय होतं, तवा एकसारखा गरम होतो आणि पुढचे ना डोसे व्यवस्थित निघतात. तवा असा शिफ्ट नाही केला तरीही चालतो. तर पहा, मी चमचा लावण्याआधीच हा डोसा तव्यापासून वेगळा होतोय, तरीही अजून मी याला थोडा ब्राऊन होईपर्यंत भाजणार आहे. कास्ट आयर्न तव्यावर केलेले डोसे 15 ते 20 मिनिटं सुद्धा कुरकुरीत राहतात, चवीला उत्तम अप्रतिम असे लागतात. आवाज तुम्ही ऐकताय, पहिला डोसा सुद्धा परफेक्ट निघालाय, अजिबात चिकटलेला नाहीये. खूप छान तवा आहे मंडळी हा.
आता पुढचे सुद्धा डोसे असेच करून घेते. हे डोसे इतके परफेक्ट होत होते ना, मला करतच राहावेसे वाटत होते. खाण्यापेक्षा मला हे डोसे करायलाच फार मजा येत होती, खायला तर उत्तम लागतात. आता वेट लॉस करायचा ठरवलं आहे तर ठरवलं आहे की असं बॅटर करून ठेवायचं, 1-2 दिवस फ्रीजमध्ये ठेवून आपण याला वापरू शकतो. म्हणून नाश्त्यामध्ये याचे पदार्थ करून खायचे. कधी अजून बाकी वेट लॉस रेसिपी पाहायची असेल तर त्यासुद्धा नक्की कळवा. फक्त वेट लॉस करत असाल तर तुम्हाला तेलाऐवजी तूप वापरायचं असल्यास तूपसुद्धा वापरू शकतात. भरभर भरभर मी असे डोसे करून घेतलेले आहे. प्रत्येक डोसा करताना फक्त कांद्याने तेल लावायचं. 2-3 डोसे करून झाले की थोडंसं तव्यावर पाणी शिंपडायचं, म्हणजे कसं तवा खूप जास्त गरम होत नाही, कारण खूप गरम झाला तर डोसा व्यवस्थित ओठवला जात नाही. तर मंडळी इथे मस्त डोसे करून घेतले, सांबर तयार आहे आणि बटाट्याची पिवळी भाजीसुद्धा केली होती, कारण घरात सगळ्यांना डोस्यांसोबत लागते. टेस्ट करून पाहूया. तर हा डोसा मस्त कुरकुरीत झालेला आहे. मी फोटो वगैरे काढेपर्यंत याला 15-20 मिनिटं झालेले आहे करून, तरीही मस्त झालाय. तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने तांदूळ सोडा वगैरे न वापरता पौष्टिक असे ज्वारीचे डोसे नक्की ट्राय करा. उन्हाळ्यात नाश्त्यासाठी, दुपारच्या जेवणासाठी उत्तम पर्याय आहे. THE Indus व्हॅलीचा कुकर आणि डोसा तवा खूप छान आहे. घ्यायचा असल्यास डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, नक्की घ्या. रेसिपी आवडली तर लाईक शेअर करा.